हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ना एक कमेंट्स आली की अश्विनी तुम्ही धनगर आहात का आणि तू याबद्दल कधी व्हिडिओत सांगितला नाही. तर मी सांगितलेलं आहे, म्हणजे असं बोललेलं आहे कधीतरी आधीच्या व्हिडिओमध्ये, पण असा तो कदाचित बघितलेला नसेल. खूप जणांना माहिती आहे, काहींना नसेल माहिती. आणि त्या दिवशी मी वीराचा मेंढ्यांसोबत व्हिडिओ टाकला होता, नंतर त्यावरती टाकलं होतं आम्ही धनगर म्हणून. तर त्यावेळेस बऱ्याच जणांना कळालं की आम्ही धनगर आहोत म्हणून. आमच्या पण लोकांकडे खूप मेंढ्या असतात, पण आमच्याकडं नाही आहे. म्हणजे अजून आता सध्या हे कोणी करत नाही मेंढ्यांचा व्यवसाय, पहिले खूप जण करायचे. आणि अजून पण सुरेखाताईंचं बघितलं असेल तुम्ही, म्हणजे माझी मोठी बहीण, तिच्या त्यांच्या घरी मेंढ्या आहेत, ते गावाकडे गेल्यावर टाकतातच ते मेंढ्यांचा वगैरे कधीतरी व्हिडिओ. त्याच्यानंतर त्याच्यानंतर प्रियंकाच्या त्यांच्या घरी पण आहे मेंढ्या. तर मेंढ्यांचं कसं असतं ना, तर त्यांना असं घरी नाही ठेवावं लागत. म्हणजे आता समजा किती पण मोठं शेत असो, त्यांना घरचा चारा नाही म्हणजे नाही पुरत पण नाही, आणि म्हणजे त्यांना असंच बाहेर ठेवायला लागतं मेंढ्यांना, गावोगावी फिरवायला लागतं. तर आता शक्यतो ना हे कोणी करत नाही, पहिले करायचे, कारण की खूप रिस्की पण कामं आहे ना. गाव मेंढ्या चरायला जायचं, खूप लांब लांब जावं लागतं आणि त्यासोबत राहायचं, रानावनात राहायला लागतं, जंगल भीती पण असते. तर अजून पण करतात आमच्या ह्याच्यातले बरेच लोक करतात. आणि आणि असं नाही की म्हणजे मेंढ्या आहे म्हणजे खूप गरिबी आहे आम धनगर लोकांची, असं नाही. धनगर लोक खूप साधे असतात. म्हणजे आम आम्ही लोक आहे ना, आमचे धनगर लोक आहे ना खूप साधे साधी राहा राहणीमान असते, त्यांना असं जास्त दिखावा आवडत नाही. आता खरं सांगते, पहिले आत्ताचे लोक तरी बंगला वगैरे बांधतात, म्हणजे आमच्या आम्ही कसं आता बंगला हे बांधला, तर आमच्या आधीच्या लोकांना जास्त त्यांना असं बंगला वगैरे नाही, असे साधे कौलाचे घरं, हेच असं साधं जीवन जगायचे आमचे लोक. असं त्यांना असं दिखावा करायला आवडत नाही किंवा खूप ज्वेलरी घेऊन सोनं सोनं खूप असतं त्यांच्याकडे, पण ते फक्त लग्न कार्यात घालणार. असं लगेच असं नाही का आपण म्हणतो खूप श्रीमंत आहे म्हणून असं लगेच दिखावा नाही करणार, गाडी बंगला. आत्ताचे लोक करायला लागले, पण पहिले आमचे नाही करत. म्हणजे असे आमचे लोक खूप साधे, त्यांना असं दिखावा करायला नाही आवडत. गाडीच बंगलाच, गाडी जरी घ्यायची तुम्हाला सांगते, आमचे धनगरी लोक आता मेंढ्यावालेच इतके श्रीमंत असतात ना, ते एखादी फॉर्च्युनरसुद्धा घेऊ शकतात, पण नाही घेत. ते एकदम सिम्पल जीवन जगतात. शेती, जनावरे हेच त्यांची संपत्ती असते. असं ते घरदार याला जास्त संपत्ती समजत नाही त्यांना. फक्त शेती, जास्त जमीन पाहिजे, त्यानंतर जनावरं अंगणामध्ये खूप जनावरं पाहिजे, मेंढ्या, शेळ्या, बकरं याला ते संपत्ती समजतात आमचे धनगरी लोक. आता थोडं बदललं आहे, आता शेतीतून लोक बरेच व्यवसाय करायला लागले. आता तुम्ही बघितलं असेल पाठीमागं ते I P S officer झाले ते. तर असं नाही की आमच्या धनगर समाजात फक्त तेच I P S officer झाले, आज अजून पण आहे. आता माझ्याच मम्मीचा आत्याचा मुलगा आहे, ते सुद्धा I P S झाले. म्हणजे धनगर लोक पण खूप पुढं गेलेले असं नाही, पण ते का व्हायरल झाले की त्यांनी टाकलं होतं मी मेंढ्या चरत चारत होतो आणि तिथे मला कॉल आला, तर मग लगेच सोशल मीडियावरती व्हायरल झालं की इतके गरीब परिस्थितीतून हे पुढं गेले. असं नसतं की मेंढ्या असणारे गरीबच असतं, म्हणजे मी सांगत नाही आहे की पण असं लोकांचा राहणीमानावरून गैरसमज होतो की हे खूपच गरीब आहे आणि लोक त्यांना गरीब समजून, काही काही गरीब समजून कमी पण लेखतात. हे सांगते, कमी पण लेखतात असं नाही. गरीब स म्हणजे मेंढ्या वळणारे हे गरीब नसतात, त्यांना कमी लेखण्याची तर कुठे गरजच नसते, कारण की त्यांच्या क त्यांच्याकडे खूप पैसा असतो. एक एक मेंढी जर तुम्ही बघितली ना, दहा हजाराच्या पुढेच असते. तर त्या मेंढ्या किती असतात त्याच्यावरून तुम्ही हिशोब करू शकता. त्याच्यानंतर म्हणजे घरी असं नाही की त्यांना घर खूपच साधं असतं आणि त्यांच्याकडे बांधायला बंगला बांधायला पैसा नसतो. खूप आमच्या लोकांना ना जास्त बंगला वगैरे आवडत नाही आणि आत्ता लोक बांधायला लागले बंगला वगैरे. आता पहिले मी सांगते, माझे मामा तेच इतके श्रीमंत होते पहिले, त्यांना एवढी शेती, आणि मी लहान होते ना तर मी विचार करायचे मामा त्यांचं म्हणजे एवढे श्रीमंत असून हे बंगला का नाही बांधती. घरं तर चार पाच होते असे, म्हणजे खोल्या खूप असतील पण तरी बंगलाच म्हणजे आता आता सम आता जनरेशननुसार सगळे बदलले, बंगला वगैरे आता बांधायला लागले. पण ह्या गोष्टीत आमच्या लोकांना जास्त हे नव्हतं. आताच राहणीमान चेंज करताय, पण अजून पण खूप सिंपल राहतात आमचे धनगरी लोक. आता तुम्हाला सांगते एक उदाहरण, खूप जण तर धनगरी जीवन चॅनल तर बघतातच. आता धनगरी जीवन चॅनल एखाद्याचं इतकं चॅनल ग्रो असतं ना, तर खरं सांगते त्यांनी मेंढ्या वळणं सोडून दिलं असतं, दुसरे असतं तर ना, त्यांच्या जागी दुसरे असतं तर त्यांनी असं जीवन जगलं नसतं, एवढं हालात तिचं जीवन काढलं नसतं, एवढं यूट्यूबचं पेमेंट जरा येत असतं तर. पण धनगरी आमच्या धनगरी लोकांना ना म्हणजे साधं जीवन आवडतं, त्यांना असं दिखावा करायला आवडत नाही. पैसा आला का, आता मी तुम्ही माझ्यावरून एक्झाम्पल घेऊ नका, ज्याची त्याची चॉईस असते. मला आवडतं, मला माझं पहिल्यापासून स्वप्न होतं मला घर मोठं पाहिजे, गाडी पाहिजे, ज्याची त्याची आवड हे सांगते मी. पण आधीचे आमचे लोक धनगरी लोक अजून पण खूप सगळे तसेच आहे. म्हणजे माझे आजी आजोबा आधीचे होते ना चुलते वगैरे, म्हणजे आधीच्या पिढ्या तुम्ही समजू शकता, आधीच्या लोकांना हे खूप म्हणजे जास्त दा दाखवायला आवडायचं नाही. आता खरं सांगते, मीच ज्यावेळेस माझं पेमेंट यायला लागलं ना, माझे पप्पाच मला म्हणायचे पावती कर, पैसा साचव किंवा मग शेती घ्यायची, जागा घ्यायची, असं आमच्या लोकांचं हेच आहे, जास्त जागा घेऊन ठेवणे, त्यानंतर शेती घेऊन ठेवणे, जनावरं घेऊन ठेवणे, यात जास्त एक्स्ट्रा म्हणजे पैसा गुंतवतात. शेतीमध्ये खूप जास्त पैसा गुंतवतात. शेती असणं म्हणजे आमच्या लोकांना खूप गरजेचं असतं. एक वेळेस ते म्हणतात साध्या घरात राहायचं पण शेती घ्यायची असं असतं. भले त्या शेतीत कष्टच करावं लागतात असं नाही, पण मग जितकी शेती म्हणजे माझी आजी पहिले काय म्हणायची, तुम्ही भले जगात कुठं पण जा, पण स्वतःची हक्काची जागा असते आपली शेती, म्हणजे आपण त्यावरती कधी पण येऊन राहून झोपडी काय ना बांधू शकतो, आपल्या हक्काच्या जागेत राहू शकतो, असं माझ्या आजीचं त्यांचं म्हणणं होतं. तर त्याच्यामुळे त्यांचं जास्त शेती हे घेण्याकडेच कल असायचा, असं घरदारं बांधण्याकडे एवढं जास्त कल नसायचा. म्हणजे अजून पण आता आम्ही ह्या घराला इतका खर्च केला ना, तुम्हाला सांगते, फर्निचर वगैरे, तर याच्यामध्ये लोक म्हणतात म्हणजे खूप आमच्याशी येतात ना लोक, तर ते म्हणतात अहो पाहू ना, आम्ही याच्यात नाही एवढा पैसा गुंतवतो, आम्ही याच्यात एखादे ना जागा घेतली असती, हे घेतलं असतं, म्हणजे डबल मजली तर घर बांधलं असतं, पण फर्निचरला तुम्ही बघितलं असेल खूप पैसा जातो. म्हणजे फर्च फर्निचरला जवळजवळ तीस पंचवीस तीस लाख आमचा गेलेला असेल, तर त्याच्यामध्ये एवढे कोणी खर्च करत नाही, त्याच्यात जास्त करून मग गुंतवतात इकडं तिकडं. असं सिम्पल राहणीमान म्हणजे साधं घर डबल मजली बांधायचं, म्हणजे काही काही बांधतात, असं नाही की आता नाही कोणाचंच नाही, खूप जण म्हणजे आमच्या धनगरी लोकांचे खूप भारी भारी बंगले पण आहे, असं नाही की कोणाचे नाही आहे. आता आता सुधारले आमचे लोक, आता जीवन चांगलं म्हणजे म्हणजे पाहिजे लोकांना आता बंगला गाडी, जसं सम जग पुढं चाललं तसं पण आता करतायत. पण पहिले लोकांना ना जास्त खूप साधी राहणीमान आवडायची. आता धनगर जीवनवाल्यांचं तुम्हाला सांगायचं सांगताच राहून गेलं, तर एवढं पेमेंट येत असताना तर एखाद्याने घरी राहूनच चॅनल चालवलं असतं, कशाला त्यांनी हाल सहन केले असती. तर तरी पण नाही, ते स्वतःचं त्यांनी सोडलं नाही, म्हणजे मेंढ्या वळणं किंवा त्यांची राहणीमान काही चेंज नाही केली, अजून पण ते तसेच जीवन जगतात. तर म्हणजे याला आमच्या धनगरी लोकांचा चांगुलपणा साधेपणा म्हणतात. असं नाही की ते खूपच खूप गरीब आहे म्हणून ते असे त्यांची एवढे हाल काढतात, असं नाही. त्यांच्याकडं पैसा वगैरे, आमच्या लोकांक धनगरी लोकांक पैसा वगैरे सगळं असतं, पण दाखवत नसतात. म्हणजे पहिल्यापासूनच सांगते मी, आमच्या धनगरी लोकांकडे ना खूप पैसा असतो, पण ते दाखवत नाही. त्यांना ना सोनं घेणं आणि जमीन घेणं आणि जनावरं घेणं याच्यात जास्त इंटरेस्ट असतो, खरं सांगते तर. गाडी बंगला यात खूप कमी इंटरेस्ट असायचा, आता आहे. आणि माझा तर पहिल्यापासूनच इंटरेस्ट होता, त्याच्यामुळे तुम्ही मला धनगरी म्हणून तो तू का नाही राहिले असं नाही, मी सांगते आमच्या लोकांचा होता असं. म्हणजे अजून पण खूप लोकांना जास्त घरं वगैरे बांधायला नाही आवडत. आमचे साधे लोक आहे धनगरी, तर त्याचा अर्थ असा नाही होत की खूपच गरीब आहे धनगर समाज. आमचा धनगर समाज खरं सांगते म्हणजे खूप पैशावाला आहे, पण त्यांना दाखवायला आवडत नाही पैसा, अजिबात नाही. आता तुम्ही मी तुम्हाला सांगते, आम्ही आमच्या कोणत्या पण पाहुण्यांच्या घरी गेलो ना तर मला कमेंट्स करतात की ताई मदत करायची ना तुम्ही, तर ऑलरेडी म्हणजे त्यांच्याकडे पैसा आहे, पण तुम्हाला त्यांच्या राहणीमानावरून असं वाटतं की हे खरंच खूप गरीब आहे, पण तसं नाही आहे. आमचे धनगरी लोकांक पैसा वगैरे सगळं असतं, पण ते खर्च नाही करत. काही काहींचे ना म्हणजे वेगवेगळा दृष्टिकोन असतो, काही साचून ठेवतात किंवा जागा वगैरे घेतात, काही म्हणतात मुलींचे लग्न करायचे तर पैसा लागेल, मग ते पावती करून ठेवतात. असं वेगवेगळे विचारसरणीचे लोक असतात. म्हणजे आजकालच्या लोकांचं कसं आहे, पैसा आले की मला बंगला पाहिजे, गाडी पाहिजे, महागडा फोन पाहिजे. म्हणजे मी पण त्यातलेच आहे, मला पण असंच आवडतं खरं तर. मी आपण पुढचं फ्युचरचं प्लॅन नाही करत, जागा म्हणजे पुढच्या पिढ्यांचा विचार नाही करत. तसे आमचे धनगरी लोक आहे ना पुढच्या पिढ्यांचा विचार करायचे की म्हणजे पुढच्या पिढीला फायदा होईल याचा. आता आपण काय करतो, आला पैसा बांधलं घर दार, लगेच आयुष करायचं बघतो आपलं आपलं. तर आमचे धनगरी लोक असं नव्हते करत पहिले, म्हणजे पुढच्यांचा विचार करतात ते.
किती पण पेमेंट येऊ, तुम्हाला सांगते धनगरी लोकांचा. आता समजा माझ्या जागीच असतं ना, मी सांगते, एवढं पेमेंट आलं असतं ना यूट्यूबचं, तर बंगला बांधायच्या ऐवजी ना बंगला किंवा काही पण खर्च. आता मी तुम्ही एक्स वाय झेड माझी यूट्यूबची जर्नी बघितलेली, एवढा पैसा आला असता तर या पैशात एखादी ना व्यक्ती माझ्या जागी असती ना, तर मिस्टरांना तुम्हाला सांगते, माझे मिस्टर कारखान्यात कामाला होते, तर माझे मिस्टर कारखान्यातच कामाला असते आणि मी पण तिथल्याच रूममध्ये राहिले असते. म्हणजे मी जर असा विचार केला असता तुम्हाला सांगते, आणि एवढा पैसा आला असता ना त्याच्यात जमीन घे हे ते असं लोकांना दाखवला नसता पैसा, तर तुम्हाला माझी लाईफ खूप गरीब दिसली असती. ही अश्विनी खूप म्हणजे आहे तशीच लाईफ दिसली असती माझी. पण मी माझी लाईफ बदलवली का, कशी दिसली तुम्हाला? गाडी घेतला, बंगला घेतला, घरच्यांची पण आमच्या आणि आमच्या घरी पण थोडंसं सुधारणा केली गावाकडं, तुम्ही बघितलं असेल. तर याला सगळ्यांना पैसाच जातो त्यानंतर, आणि ते पैसे साचून ठेवले असते, शेती वगैरे घेतली असते तर तुम्हाला माझी लाईफ बदललेली दिसली नसती. तर म्हणजे असं पण राहतं, ज्याची त्याची आवड असते, कोणाला कशात पैसा इन्व्हेस्ट करायचा, कोणाला कशात करायचा, काही शेतीत करतात, काही जनावरांमध्ये करतात. तर चला, असे आमचे धनगर असे आमचे धनगरी लोक आहे, म्हणजे खूप साधे सिंपल साधी राहणीमान आवडते त्यांना, खूप देखावा करायला नाही आवडत. असे आमचे धनगरी लोक आहे आणि खूप चांगला समाज आहे, म्हणजे कधी पण एकमेकांची साथ नाही सोडत. जर जरी कोणाला अडचण आली ना, आमचे धनगरी लोक लगेच त्याला म्हणजे असं पुढं जातात सहाय्य करायला. आणि खूप गरीब स्वभावाचे पण असतात, म्हणजे गरीब म्हणजे असे राहणीमान तुम्हाला गरीब दिसेल, पण जर त्यांच्याशी कोणी नडलं ना मग त्याचा कार्यक्रमच होतो. खरं सांगते, सहन नाही होत आमच्या धनगरी लोकांना जर कोणी त्यांच्या नादी लागलं तर. असं नाही की मग काही ना वाटतं की हे धनगरी लोक आहे खूप गरीब दिसतात, पण जर का त्यांच्या कोणी नादी लागलं तर मग त्याचा कार्यक्रम पण होतो. चला मग व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि आम्ही पण धनगर आहे, तुम्ही धनगर असाल तर नक्की कमेंट करा. आणि आणि तुम्ही कोणत्या कास्टचे आहात किंवा तुम्ही कुठून माझा व्हिडिओ बघतात किंवा तुम्ही धनगर आहात का, नक्की मला कमेंट्स करून सांगा. चला मी मा आपल्या धनगरी लोकांविषयी मी माझं मत सांगितलं, तुमचं काय मत आहे मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि चला भेटू पुढच्या व्हिडिओत.